तिकडचे पवार, हे पवार.
तेच पवार होते फक्त.
हं?
तेच पवार होते.
नाही.
तर या साईडला मार का
बोला.
कुणाल राजेंद्र पवार.
हं.
2 दिवसावर आले.
हां.
नवरात्र 2 दिवसावर आले आहे आणि देव्या खूप वल्ले आहे.
हं. हं.
कस्टमरची पण खूप गर्दी चालू आहे आणि आम्ही कोळसा लावून देवीची मोठमोठी मूर्ती सुकवतोय.
हं.
आपल्याकडे 2 फुट 1 फुटापासून तर 15 फुटापर्यंत मूर्ती अवेलेबल, 15 ते 20 फुटापर्यंत अवेलेबल होऊन जाते मूर्ती.
कलर काम चालूच आहे आता सध्या, अजून बाकी खूप.
काय?
मूर्तीच्या किमती नाही सांगते ते, म्हणजे आपलं होलसेल आहे कारखाना आहे आपला, त्याच्यामुळे मूर्तीची किंमत तीच रेग्युलर किंमत राहते आपली.
मी हिरामन चव्हाण, भरत पवार यांच्या कारखान्यावर काम करतो. तर आता 2 दिवसावर नवरात्र येऊन लागले आणि आमचं काम खूप जोरात चालू आहे आणि पाऊसही खूप चालू आहे नेहमी. पावसामुळे आम्हाला मूर्त्या सुकवण्यास खूप त्रास होतो, त्यामुळे आम्ही मोठमोठे बल्ब लावले इकडे आणि काही मूर्त्यांना कोळसा लावून त्या सुकवतोय. आणि ही बघा गडावरची सप्तशृंगी माता आम्ही बनवली आहे, एक आहे तिकडे एक आहे आणि बऱ्याच अशा वेगवेगळ्या मूर्त्या बनवल्या आहे. आणि ग्राहकांच्या आवडीनुसार आता जे देवीचं नवीन रूप आहे त्या स्वरूपात आम्ही मूर्त्या तयार केल्या आहे आणि ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. नाही ना, किमती वगैरे काही नाही, ज्या रेग्युलर भाव आहेत त्याच देतो, कारण की ते कारखाना आहे, होलसेलमध्ये देत असतो आम्ही, व्यापारी नाही आहे. बस.
भरत पवार. मूर्त्या आमच्या चालू आहे आता. गणपती विसर्जन झाल्यानंतर आमचं नवरात्राच्या मूर्तीचं काम चालूच आहे देवीचं. झालं आता शेवटचा अखेरचा हात चालू आहे.